ब्रेकनंतर एक मोठी बातमी. औरंगाबाद काँग्रेसच्या लोकसभा जागेचा तिढा अखेर सुटलेला आहे, कारण आमदार सुभाष झांबड यांना अखेर एबी फॉर्म मिळालेला आहे आणि आज दुपारी साडेबारा वाजता पक्षाने हा एबी फॉर्म त्यांना दिलेला आहे. सुभाष झांबड यांचा जीव अखेर भांड्यात पडलेला आहे. झांबड यांना लागलेलं अब्दुल सत्तार यांचं ग्रहण अखेर सुटलंय. अब्दुल सत्तार यांच्या बंडाकडे काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी सपशेल असं दुर्लक्ष केलेलं आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी दत्ता कनवटे यांच्यासह. दत्ता, काय सांगाल, पक्षश्रेष्ठींनी दुर्लक्ष केलेलं आहे, सुभाष झांबड आता काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून सगळ्यांसमोर आलेले आहेत, काय अपडेट द्याल?
नक्कीच वृषाली, सुभाष झांबड यांना आज पक्षाने एबी फॉर्म दिलेला आहे. खरं तर सुभाष झांबड यांनी दोन दिवसापूर्वी फॉर्म उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु त्यासोबत एबी फॉर्म नव्हता. त्यामुळे संभ्रम निर्माण झाला होता की सुभाष झांबड यांना एबी फॉर्म मिळेल की नाही. जे अब्दुल सत्तार यांनी बंड पुकारलेलं होतं त्या बंडाकडे महत्व देऊन सुभाष झांबड यांचा एबी फॉर्म रोखण्यात आलाय की काय अशी चर्चा होती, परंतु आज अखेर पक्षाने सुभाष झांबड यांना एबी फॉर्म दिलेला आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांनी केलेल्या बंडाचा या उमेदवारीवरती काही परिणाम झाला नाही. त्याचबरोबर अब्दुल सत्तार यांच्या बंडाकडे सुद्धा पक्षाने दुर्लक्ष केलेलं आहे आणि आता सुभाष झांबड हे काँग्रेस पक्षाचे औरंगाबाद लोकसभेचे अधिकृत उमेदवार झालेले आहेत.
निश्चितच धन्यवाद दत्ता तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर अब्दुल सत्तार यांच्या बंडाकडे काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी सपशेल दुर्लक्ष केलं आणि झांबड यांना अखेर एबी फॉर्म मिळालेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.